तर नमस्कार मित्रांनो, आज असा नागपंचमी आणि नागपंचमीचे सगळ्यांका हार्दिक शुभेच्छा आणि नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर आज नागपंचमी कशी आमच्याकडे साजरी केली जातात ती तुमका दाखवतो. चला तर जाऊया, मी नागपंचमीची तयारी करू. ज्या ज्या जागेवर नाग पुंजतात त्याच्या मागे नागाचा चित्र काढूचा असतात. तर आता आम्ही पहिल्यांदा नागाचा चित्र काढून घेऊया. आणि खूप लोकांच्या तुम्ही तोंडासून ऐकलं असत की उपवास धरतात, तर ह्यो उपवास भावाशीसाठी धरतात की नागदेवताच्या बनशीन सांगितलेला होता की ती येयल्याशिवाय मी जेवचंय नाही आणि तो इल्यानंतर जेयता, म्हणून ह्यो उपवास धरलो जाता तो भावाशीसाठी असता. आणि नाग आपलं पूर्णपणे काढून झालेलो. आणि ह्या असं सगळा पूजेचं सामान, ही सुपारी, पैसे, शेरवडाचा पान, पान, ही कसली फुलात मला माहिती नाही, ही तिरडे म्हणतात. आणि एका सोमवार आणि ही दुर्वा म्हणजेच हरियाळी. तर आता आम्ही सगळ्यात पहिल्यांदा नागोबा पूजून घेऊया. तर पहिल्यांदा वळवाचो फुलो ठेवचो सो, त्याच्यावरती नागोबा. आणि नागोबा असो ठेवल्यानंतर ते तेका पहिल्यांदा पवता घालूचा, एका पवता म्हणतात म्हणजे जानिया. आणि त्यानंतर नागोबाचे डोळे उघडूचे लागतात, त्यासाठी जरा जरा तेल लावचं लागतं तेका. आणि गंध गंध ह्या पूजेसाठी. आणि दूध आणि लाहे ह्या नागोबाचा अन्न नैवेद्य. जशी आम्ही गणपती जेवणाची वगैरे वाडी दाखवतो तशी लाये आणि दुधाची नैवेद्य दाखवतो. त्यानंतर सगळेजण सगळ्यांच्या घराकडे जाऊन गाराणा वगैरे घालतात. तर गाराणा वगैरे कसं असतं तर तुमका पुढे मी दाखवतोय. तर आता एवढा बसा. आणि सर तर सगळ्यात पहिल्यांदा आता आपण पूजेक सुरुवात करूया. तर पहिल्यांदा म्हणजे दिवो पेटवून घेऊया.
पप्पा पाचव भेटव. आणि त्यानंतर पाणी उडून शुद्धीकरण आणि त्यानंतर विडो ठेवूया. विड्यामध्ये दोन पाना, एक शेरवाडाचा पान, पैसे आणि सुपारी तो असो विसर साईडला. त्यानंतर मगाशी आपण गंध काढलो, ता पेढी एक गंध लावून घेऊया. गंध लावून घेतल्यानंतर प्रत्येक एक एक फूल घालूया. आणि त्याच्यानंतर
तांदूळ हाडूंक नाही.
अगरबत्ती लावूया. आणि नैवेद्यासाठी दूध आणि लाये.
तेतूर एक चमचो घाल, तेतूर ह्या घाल.
थांबा जरा, व्हायचं ते बघा.
वायच घाल न्ही, वायच दूध घाल भितर.
जेव्हा आम्ही द्रोण केलो अळवाच्या खोल्याचो, त्यामध्ये लाये थोडेसे आणि दूध. ह्यो नागोबाचो नैवेद्य तो आम्ही असो पुढे ठेवूया. आणि घरात बघूया आई आज नागपंचमी स्पेशल काय करता. आई काय करतय?
चुनपातळे हो.
चुनपातळे करता आई. नागपंचमी नंतर एक आठवण येता ती म्हणजे चुनपात्यांची. ह्या सणाक चुनपातळे केले जातात. सांग.
ह्या चुनपातळ्यात काय काय घालूचा लागता? गूळ, खोबरा, एलची, हळदीची पाना, तांदळाचा पीठ त्याच्यात घालून उकडू होयो देव, म्हणजे झाले हो.
ह्यो पाडूचो लागता रंग.
सोमवार त्याच्यावर घातलं काय? सोमवार ह्यो एका सोमवार म्हणतात.
नागोबाची पूजा केलू. जशी आता नागोबाची पूजा केलू तशी आम्ही घरच्या पण देवाऱ्यात पप्पा ह्या करतात, पूजा करतात. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे प्रत्येकाच्या घरात जाऊन गाराणा घातल्या जाता. तर आता गाराणा घालतले तर तुम्ही ऐका.
अरे दे, अरे दे, अरे दे.
असाच गाराणा सगळ्यांच्या घरात जाऊन घातला जाता. आमच्या वाडीमध्ये 10 ते 12 घरं असत, तर त्याचप्रमाणे सगळ्यांच्या घरात जाऊन असा गाराणा घातला जाता. आणि गाराण्यामध्ये असा म्हटलं जाता की हे नागदेवता, तुझो आज आनंदाचो दिवस आहे, येडी बागडी पूजा केली आहे, मान्य करून घे, केल्ल्या कष्टाक यास दी आणि अशीच दररोज सेवा करून घे रे महाराजा, वय रे महाराजा. गाराणं वगैरे घालून झालेलं असा आणि व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरा नको.